नमस्कार, आपण पाहत आहात smart Maharashtra news. Smart fast news मध्ये पाहूयात तब्बल 24 घडामोडी.
बनावट कागदपत्राच्या आधारे सिमकार्ड खरेदी विक्री करणारी टोळी गजाआड, सोलापूर शहर पोलिसांची कामगिरी. डॉक्टरच्या घरी चोरी, 3.5 लाखांचा ऐवज लंपास, अकलूज येथील घटना. सरपंच पदाचा लिलाव, सरपंच होण्यासाठी 42 लाखांची बोली. मद्यधुंद ऊस वाहतूक ट्रॅक्टर चालकाने घेतला एकाचा बळी, पंढरपूर तालुक्यातील घटना. उसाने भरलेल्या ट्रॅक्टरची सोलापुरातून चोरी, देगाव रस्त्यावरील घटना. विद्यापीठाची परीक्षा ऑफलाईन देता येणार नाहीच, विद्यार्थ्यांना मिळणार उत्तरपत्रिकेची फोटोकॉपी. आमदार आशिष शेलार यांच्या टीकेला राजू शेट्टींचे दमदार प्रत्युत्तर. नव्या कोरोना व्हायरसची आतापर्यंत 28 लक्षणं आली समोर, जगभरात नव्या कोरोना व्हायरसची दहशत. ग्रामपंचायत निवडणूक जात पडताळणी कार्यालय सुट्टी दिवशीही सुरू राहणार. अजित पवारांनी सोपविली आमदार संजय शिंदेंवर शहराची जबाबदारी. शरद पवार शेतकऱ्यांचा विश्वासघात करणारा राजा, सदाभाऊ खोत. सोलापूर शहरमध्ये नवीन 35 रुग्णांची भर, तर एकूण रुग्णसंख्या झाली 10,897. सोलापूर जिल्हा ग्रामीणमध्ये नवीन 56 रुग्णांची भर, तर एकूण रुग्णसंख्या झाली 37,746. युके वरून येणाऱ्यांसाठी राज्य सरकारची नियमावली, सक्तीने 7 दिवस पेड क्वारंटाईन. मराठा समाजाला आर्थिक दुर्बल घटकातील आरक्षण द्या आणि विषय संपवा, प्रवीण गायकवाड. अहमद पटेल यांनी कष्टाने जिंकलेली राज्यसभेची जागा भाजपकडे जाण्याचे चिन्ह. मराठा आरक्षणाला धोका निर्माण झाल्यास सरकार जबाबदार, संभाजीराजेंचा इशारा. मराठा समाजाच्या 23% जागा रिक्त ठेवा, इतरांची नोकर भरती करा, ऊर्जा मंत्र्यांची मागणी. कोणताही कायदा मराठा आरक्षण देऊ शकणार नाही, ब्राह्मण महासंघाची पहिली प्रतिक्रिया. राहुल गांधी पुन्हा राष्ट्रपती भवनात, विशेष अधिवेशन बोलवून कृषी कायदा मागे घेण्याची मागणी. महापालिकेतील धक्कादायक प्रकार उघड, शहरात दररोज 10 MLD पाण्याची चोरी. काँग्रेसचा मोर्चा रोखला, दिल्ली पोलिसांनी प्रियंका गांधी यांना घेतलं ताब्यात. मराठा आरक्षणाला फटका बसल्यास ठाकरे सरकार जबाबदार, संभाजीराजे. साखर सम्राट रत्नाकर गुट्टेवर ईडीची मोठी कारवाई, 255 कोटींची मालमत्ता जप्त.
आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.